रिव्हर्स गेअर टाकून ते पोलीस स्टेशनला त्यानंतर आपण संपूर्ण माहिती घेऊन बारामतीचे उपविभागीय अधिकारी प्लस यांच्याकडून ते आरोप घटनेची माहिती घेतल्यानंतर त्यातले जे आरोपी आहेत ते आरोपी आपण तीन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे त्यांच्यावरून चौकशी करून आता आपण त्यांना अटक करीत आहोत हे जे आरोपी आहेत या आरोपींवर इतर काही गुन्हे आहेत का या गुन्ह्यांची सखोल माहिती घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करणे आम्ही ठेवलेली आहे या प्रकारचे गुन्हे बारामती सब डिव्हिजन मध्ये इंदापूरमध्ये घडू नये म्हणून आम्ही सर्व पोलीस या ठिकाणी सतर्क आहोत प्रशासन आता या कामामध्ये नाव सध्या जी आरोपींची नावं एफ आय आरमध्ये आलेली आहेत त्याच्यामध्ये शिवायकर विकास देवकर विनिया बागल तेजस्वीर माव माऊली भोसेकर ही सर्व आरोपींची एफ आय आरमध्ये नावं आहेत तिच्या मागे अजून कोणी आहे का या संदर्भात आमचा तुमचा पोलीस तपास चालू आहे का यांनी काय दुसरी पार्श्वभूमी सध्या जी माहिती आम्हाला मिळालेली आहे त्यातून तहसीलदार साहेबांनी जी वाढी वाळूची कारवाई त्यांच्या कार्यकाळात केलेली आहे त्यांचा राग मनात धरून संबंधित घटना घडलेली आहे प्राथमिक आमच्या तपासात निष्पन्न सध्या चौकशीसाठी आम्ही जे तीन लोक आणलेले आहेत त्याच्यामध्ये पिण्या बागल तेजस्वीर आणि माउरी भोसेकर आधी अं आमच्या साऊत झालेले आहे चौकशी करून त्यांना